नमस्कार, मी आहे संगीता. संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे mutton curry. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला तर आता वळूया रेसिपीकडे. इथे मी 1 किलो मटण स्वच्छ 2 पाण्याने धुवून साफ करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालूया 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच हळद. मीठ आणि हळद व्यवस्थित मटणला चोळून घेऊया. सर्व मटणला मीठ आणि हळद व्यवस्थित लागली पाहिजे. हे पहा, मटण आणि हळद व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आता हे मटण मुरत ठेवण्यासाठी 15 मिनिटं ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅसवर टोप ठेवून घेऊया. टोपामध्ये घालूया 4 चमचे तेल. तेल थोडंसं गरम होऊन देऊ. त्यानंतर घालूया बारीक चिरलेला कांदा. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण कांद्यामध्ये हळद मीठ लावलेलं मटण घालून घेऊया. आणि मटण छान कांद्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसच्या मंद आचेवरती मी 5 मिनिट मटण तेलामध्ये छान परतून घेणार आहे. मटणचा थोडासा कलर चेंज होईल, मग आपल्याला समजेल की मटण छान तेलामध्ये परतलेलं आहे. हे पहा, मटणचा कसा कलर चेंज व्हायला लागला आहे. मटण परतून घेऊन अजून 2 मिनिट मटण मी असं शिजवून घेत आहे. हे पहा, मटणचा कलर चेंज झालेला आहे. तर आता यावेळी आपण यावरती झाकण ठेवून त्यामध्ये झाकणमध्ये पाणी घालणार आहे.
झाकण घेताना पूर्ण टोप कव्हर झाला पाहिजे असं झाकण घ्यायचं आहे. ताट, मोठं ताट किंवा परात तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी आपण मटण शिजण्यासाठी घालणार आहे. त्यानंतर आपण मसाला पाहून घेऊया. मसाल्यामध्ये घेतला आहे अर्ध वाटी खोबरं. खोबरं हे किसून घेतलेलं आहे. 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. त्याचसोबत मसाला वाटताना आपण त्यामध्ये धना पावडर मोठे 2 चम्मच घालणार आहे. हा सर्व मसाला आपण आता भाजून घेऊया. तर त्यासाठी मी तवा ठेवून घेतला आहे. तव्यावरती खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजताना त्यामध्ये मी 1 चम्मच तेल घातलेलं होतं. खोबरे भाजताना लालसर होईपर्यंत खोबरं भाजायचं आहे आणि गॅसच्या मंद आचेवरतीच भाजायचं आहे. खोबरं छान भाजलेलं आहे, आता काढून घेऊया. आणि त्याच तव्यावरती आपण आता कांदा भाजून घेणार आहे. कांदा भाजताना 1 चम्मच तेल घालून घेऊया आणि कांदाही छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचाही कलर चेंज व्हायला लागला आहे. असा लालसर होईपर्यंत कांदा छान भाजून घेतलेला आहे. आता कांदा काढून घेऊया. वाटून घेऊया. मसाला वाटण्यामध्ये पहिला अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना याचं वेगळं वाटण करायचं आहे. तर त्यासाठी मी मिक्सर जारमध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना घेत आहे. आणि याचं बारीक वाटण करायचं आहे. त्याचसोबत नंतर खोबरं, कांदा आणि 2 मोठे चम्मच धना पावडर घेतलेली आहे. यासोबत आपले मटणही आता शिजलेले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मटण छान शिजलेलं आहे. आता मटणचा रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये घालूया 4 चमचे तेल.
तेल थोडंसं गरम होऊन देऊ आणि त्यानंतर घालूया अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिनाचं जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि तेलामध्ये हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. हे पहा, वाटणचा कलर थोडासा चेंज होईल, त्यामुळे आपल्याला समजेल की वाटण हे परतून झालेलं आहे. हे पहा, वाटण छान परतलेलं आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच घरगुती मसाला आणि 2 चम्मच मटण मसाला. मटण मसाला मी बाहेरचा यूज केलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले परतताना गॅसच्या मंद आचेवरतीच परतायचे आहे, त्यामुळे मसाले जळत नाही. हे पहा, सर्व मसाले छान परतलेले आहे. आता यामध्ये आपण जे कांदा, खोबरं आणि धना पावडरचे वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि हा सर्व मसाला तेल सुटत तोवर परतून घ्यायचा आहे. हा मसालाही गॅसच्या मंद आचेवरतीच परतायचा आहे. मसाला जेवढा तुम्ही छान परतणार तेवढा रश्श्याला टेस्ट खूप जास्त येणार, त्यामुळे गॅसच्या मंद आचेवरती मसाला छान मसाल्याला तेल सुटतोवर परतून घ्यायचा आहे. आता इथे 5 मिनिट झालेले आहे आणि मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर अजून 5 मिनिट मसाला छान परतून घेणार आहे. आणि मसाला परतताना मसाला मिक्स करत राहायचा आहे, जेणेकरून मसाला खाली लागू नये. इथे तुम्ही पाहू शकता परत मसाल्याला छान तेल आलेलं आहे. असंच तेल मसाल्याला सुटलं पाहिजे. आता हा मसाला मिक्स करून घेऊया आणि मसाल्यामध्ये घालूया शिजवून घेतलेलं मटण.
आणि मटण सर्व मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. सर्व मटणला छान मसाला लागला पाहिजे. आता 2 मिनिटं मी मसाल्यामध्ये मटण शिजवून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही थिक हवी असेल तर तुम्ही 1 ग्लास 1.5 ग्लास गरम पाणी घाला आणि ग्रेव्ही जर थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही 2 ग्लास गरम पाणी इथे घाला. तर इथे मी 1 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. सर्व मटण मसाला सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर मी मटण शिजताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता 1 चम्मच मीठ मी घातलेलं आहे. आता सर्व मटणला 10 ते 15 मिनिटं छान दणदणीत उकळी काढून घेऊया. जोपर्यंत मटणला उकळी येते तोपर्यंत तुम्ही पटकनी जा माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. मटणला उकळी यायला लागलेली आहे. असेच 10 ते 15 मिनिटं छान मटण उकळी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी छान दणदणीत मटणला 15 मिनिटं उकळी काढून घेणार आहे. मटणला किती छान तरी आलेली आहे इथे तुम्ही पाहू शकता. एकदम फास्ट गॅसवरती मी मटण उकळून घेत आहे. आता मटणमध्ये घालूया चिरून घेतलेली कोथिंबीर. आणि तुम्हाला सर्व मटण मिक्स करूनही दाखवते कसं मटण तयार झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता किती छान मटण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही मटण एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनही प्रेस करा. मटण छान तयार झालेलं आहे. हे मटण तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा रोटीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत खाऊ शकता. खूपच छान लागते. अशा प्रकारे माझी रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा.